नमस्कार मित्रांनो, आपल्या R.Medical Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण घेऊन आलेलो आहोत काळे मनुके खाण्याचे काय फायदे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ स्टार्ट करू. काळे मनुके खाण्याचे फायदे. काळ्या मनुक्यामध्ये व्हिटॅमिन, त्यानंतर अँटीऑक्सिडंट, त्यानंतर vitamin C, calcium, magnesium, potash आणि बीटा कॅरोटीनसारखे पोषक घटक असतात. काळ्या मनुका खाण्याचे काही महत्त्वाचे आणि आरोग्यदायी फायदे आहेत. काळ्या मनुक्यामधील अँटीऑक्सिडंट जी आपली रोगप्रतिकारशक्ती आहे ती वाढवण्याचं काम करते. त्यानंतर काळ्या मनुक्यामधील गामा लिनोलिक ॲसिड हे ओमेगा सिक्स फॅटी ॲसिड असते. काळ्या मनुक्यामुळे काळ्या मनुक्यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी रक्तातील अशुद्धता दूर ठेवतात. त्यानंतर काळ्या मनुक्यामुळे स्नायू ताठरणे आणि थकवा कमी होतो. त्यानंतर काळ्या मनुक्यामुळे रक्तप्रवाह आणि रक्त परिसरण वाढते. त्यानंतर काळ्या मनुक्यामुळे मूत्रपिंडाचे कार्य सुधारते. त्यानंतर काळ्या मनुक्यामुळे दमा आणि डोळ्याचे कार्य सुधारते. त्यानंतर काळ्या मनुक्यामुळे जे आपले लैंगिक आरोग्य आहे ते देखील सुधारते. तर अशा प्रकारे मनुके खाण्याचे फायदे आहेत. तर आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशीच आरोग्यदायी माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.